आज आपण पालम तालुक्यातल्या सायळा गावामध्ये आहोत. या गावामध्ये परिवारात सर्वे क्रमांक 65 मध्ये जवळपास 5 ते 7 एकर शेती आहे आणि त्यांच्या शेताच्या दुसऱ्या बाजूला सर्वे क्रमांक 57 मध्ये 60, 65 आणि 64 या सर्वे नंबरमध्ये जवळपास 60 ते 70 एकर शेती आहे. ही शेती 60 ते 70 एकर शेती आहे. प्रॉब्लेम असा आहे की परंपरागत चालत आलेला जो नाला आहे, तो नाल्याचं पाणी आहे हे नेहमीप्रमाणे चौरे यांच्या शेताकडून निघून समोर खाली जात असतो. पण या ठिकाणी आपण माझ्या उजव्या हाताने पाहू शकता, त्यांनी जे चौरे आहेत त्यांनी एक विहीर बांधलेली आहे आणि त्या विहिरीमुळं त्या नाल्याचं पाणी अडवलं जात आहे. त्यामुळे सर्वे क्रमांक 65 मधील जवळपास 6 ते 7 एकर शेती आहे. या शेतीमध्ये नैसर्गिकरित्या जो पावसाचं पाणी पडतं ते पावसाचं पाणी जमा होते, वापसा 8-8 दिवस होत नाही आणि शेतीला कसण्यासाठी, पैती करण्यासाठी आणि सध्या पेरणी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया, नेमका त्यांचा काय प्रश्न आहे आणि त्यांना आता नेमकं काय करायचं. नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं?
ही जमीन आमच्या 25-30 वर्षापासून घेतलेली आहे. इथं आम्ही शेती कसतो आणि वरच्या शेतकऱ्याचं सगळं पाणी ह्याच नाल्याने येऊन या नाल्याने इकडे जातं. पण ह्या संबंधित बाजूच्या शेतकऱ्याने, चौरंगाच्या शेतकऱ्याने विहीर खोदून विहिरीचं मटेरियल त्या नाल्यामध्ये टाकून नाला पूर्ण तुडून भरून टाकलेला आहे. त्यामुळे आमच्या शेतातलं पाणीच जात नाही. त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये पाणी पूर्ण वरच्या शेतकऱ्याचं पाणी येऊन तुंब भरतंय. 2 वर्षापासून हा प्रश्न चालू आहे. त्या शेतकऱ्याला वारंवार
तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली का बाबा आम्हाला आमचं शेत कसता येत नाही, आम्हाला इथं पेरणी करता येत नाही, हा नाला हे समोर तुम्हाला विहीर बांधली, ती विहीर थोडंसं तिथं तुमचं जे मटेरियल पडलेलं आहे विहिरीच्या बाजूला ते थोडंसं बाजूला घ्या.
वारंवार शेतकऱ्याला
तुम्ही त्या विनंती केली नाही तुम्ही त्यांना
विनंती केली, पण ते म्हणतात आम्ही काढीत नाही, तुम्ही तुमचं पाणी कोणत्या दिशेने न्यायचं तर न्या, तिकडं न्या किंवा इकडं न्या.
का काय अरेरावीची भाषा का करतात ते, काय कारण?
अरेरावीची भाषा म्हणजे आम्ही आमच्या नाला शेतातून नाला जाऊ देत नाहीत म्हणतात.
पण याच्यामुळे तुमच्या शेतीचं मोठं नुकसान व्हायला लागलं, तर तुम्हाला पेरणी करता येणार नाही.
हो ना, पेरताच येत नाही ना, पेरणी करता येणार हो ना.
आता पेरणीचे दिवस निघून चालले हातातले. हा शेतीचे मालक जे आहेत बाळराजे सोळंके आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात आपण. काय सांगाल तुम्ही की ही विहीर जी आहे ही खोदल्यामुळं इथं नेमक्या कशा अडचणी निर्माण झाल्या?
त्यानं विहीर खणलेली आहे आणि त्याचं मटेरियल नालीवर त्याने टाकलेलं आहे. मटेरियल हे बंद बांध वर टाकलेलं आहे, तरंग भरून त्यानं भरपूर टाकलेलं आहे मटेरियल वगैरे आणि त्यानं अडविण्यात आलेलं आहे.
हां,
त्याच्यामुळं आमचं पाणी साचतं.
किती तुमच्या नेमकं किती एकर शेती याच्यामुळं अडचणीमध्ये आलेली आहे?
आमची इथं 5 ते 6 एकर जमीन आहे माझी, इथं अडविण्यात आलेली आहे.
हां,
तर अशी विनंती केलेली आहे.
तुम्ही त्यांना विनंती केली होती का बाबा आम्हाला शेती?
ते विनंती केली, ते काय आरोग्य ह्याच्यावर आले, ते म्हणजे काय तुमच्याला काय होत असेल ते करू शकता तुम्ही, असं ते म्हणलेले आहेत.
तुम्ही ह्या संदर्भात काही निवेदन तयार करून तुम्ही तहसील कार्यालयाकडे गेला होतात का? तहसीलदाराला भेटलात का?
आम्ही तहसील वगैरे तहसीलला अर्ज दिला होता. मी आवक जावकमध्ये अर्ज दिलेला आहे, 6 तारखेला अर्ज दिला होता.
हां.
तर त्याच्यावर काही निर्णय, काही कारवाई काही आतापर्यंत काही झाली नाही.
कारवाई केली ते?
तर त्याच्यानंतर
मग आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाकडे एवढीच प्रार्थना आहे की आमची हे रस्ता, आम्हाला पाण्याचा रस्ता हे खुला करून द्यावेत, ही शासनाला ही नम्र विनंती.
बरं, तुमची जर मागणी ही मान्य नाही झाली तर तुम्ही इथून पुढची काय भूमिका असेल, काय करणार?
आम्ही इथं उपोषणाला आम्ही इथं बसणार आहेत. नाही मार्ग निघाला तर आमच्या उपोषणाला आम्ही इथं बसणार आहेत.
बाळराजे सोळंके आपल्यासोबत होते. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये जी अडचण निर्माण झाली ती आपल्याशी बोलून दाखवलेली आहे. जिल्हा प्रशासनाकडे विशेष करून तहसीलदार यांच्याकडे त्यांनी निवेदनाद्वारे कारवाई करून दिली की बाबा हे आमचा प्रश्न आहे तो सोडवा, जेणेकरून आम्हाला शेती करण्यासाठी अडचण येणार नाही. आणि जो हा प्रश्न आहे हा जर प्रश्न लवकरात लवकर निकाली काढा, अन्यथा तुम्हाला आमच्या शेतात बसूनच आमरण उपोषण करावं लागेल, असा इशारा सुद्धा बाळराजे सोळंके यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला दिला आहे. पुढे जाऊ नका.